So hey guys, welcome or welcome back to my YouTube channel. Sir, कसे आहात तुम्ही? तर आजचा व्हिडिओ आपला खूप सारा स्पेशल आहे. तर जी कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला पहिले विसरू नका. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी माझे नाना नानी आलेले आहेत ते पण तुम्हाला दाखवते. आज स्पेशल रेसिपीज पण आहेत तेही तुम्हाला दाखवणार आहे. आणि पुढे जे पण काय काय होतं आहे ते पूर्ण एंडपर्यंत व्हिडिओ बघा. So let's go. आणि प्यायला इथं ठेवले.
हे असं असं कसं वाटतं?
बाबा किती ताण लागले आता पी.
हा.
तर
नाही, पण आतमधलं बारीक पाहिजे ना, हे एवढं तरी पाहिजे ना आतमधलं.
इथे छोटे माझी नानी आणि नाना, जसं की आपला पहिला व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये पोपटीमध्ये दिसतात ते तेच आहेत ते.
आतमधलं बघते मी.
आणि नानी आज आले तर मला गिफ्ट घेऊन आले, ते गोव्याला गेलेले. तर ते इथे सोविनियर आहे आणि इथे गळ्यातलं हे आणि ब्रेसलेट याच्यामध्ये आणि ही पर्स आणली किती मस्त मला. Thank you. मग जेवण झालेलं आहे. इथं बनवलेलं आहे चिकन, इथं चिकन 65 इथं बघू शकता ह्या साईडला पण, आणि इथं राईस आहे. तर गाईस आता आम्ही चाललेलो आहे. अक्षता आहे इथे आणि मी आणि पप्पा आम्ही दोघं तिघं जण चाललेलो आहे. आमचे थोडे ड्रेसेस आहेत आमच्या सर्वोदयच्या घरी आहेत, तर ते पण घर तुम्हाला दाखवते कसं आहे. आणि तिकडनं आपण जाऊन येऊया कारण आपल्याला संध्याकाळी जायचं आहे हळदीला, तर ते थोडं प्रिपेअर चाललंय आमचं. आहे ताई, हाय.
तर गाईज, आम्ही सर्वोदयला आलेलो आहोत आणि आम्ही आमचे जे कपडे होते ते पण घेतलेले आहेत. बाईचे पण घेतले, माझे पण घेतले, मम्मीचे पण घेतलेत. तर आता कपडे वगैरे घेऊन झालेलं आहे, तर आम्ही आता निघू.
आमच्या दोघींचा लुक सेम सेम आहे, कलर थोडा म्हणजे. आता मी निघलेली आहे, अशा प्रकारे माझा लुक आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे, पप्पा मम्मी आणि छोटी आहे माझ्यासोबत आणि मी पण आहे. आणि आता आपण जाऊयात, गुड्डू नाही आहे, तर आपण तिकडे गेलो तुम्हाला मी दाखवते कसं काय ते. आणि आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, पुढे बघत राहा. आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि hit the like button. Akshata mummy, mummy चल, पप्पा इथं आहे,
मग काय,
चला पटापट.
माझा फोन घेतला ना?
गुड्डू चलो let's go.
चलो.
जागजागी डेकोरेशन केलेत ना उद्यासाठी. काय जेवायला घेतलाय मम्मीने.
आता झालेलं आहे, आता मी घरी चाललोय.
तरी पण तुम्ही गेल्यानंतर नाचलं.
आता घरी जायला निघालोय आणि मम्मी आणि छोटी जास्त करून नाचले, मी नाही नाचले, मी थोडंसंच नाचते. आणि आता चाललेलो एक घरी. सो चला let's go.
हा, आम्ही नाचलो नाचलो.
आता मी म्हणजे हे लोक तर काय नाचले नाही, मी नाचली, ही पण नाचली, पण जेवढ्या एनर्जीने मी नाचली तेवढी मम्मी पण नाचली.
हा का मी नाही नाचली?
मम्मी तर अशी
काय?
हालायला लागली, साडीमध्ये अटकली ती, साड्यांमध्ये अटकली मला असं वाटलं.
हा ना, नाही, साडीमध्ये पाय असं खाली ना एकदम साडी पाय अटकला.
हा पाय अटकला म्हणून ती.
ठीक आहे, चला आता जाऊ घरी.
ओ पप्पा,
चलो let's go. मी आणि ताई इथं आईस्क्रीम घेतात, कॉर्नेटो घेतलेलं आहे.
कॉर्नेटो नाही घेतली, बटरस्कॉच.
हा ठीक आहे, खा. ब्लॅक करंट पसंद है, एक ब्लॅक करंट दो भैया.
खतम खतम सब खतम.
ब्लॅक करंट दो ना.
हाँ
पार्सल करू?
हाँ, दो पार्सल.
ढक्कन लगा.
नहीं, ब्लॅक करंट. पप्पा इथं गाडी लावली, आता आपण जाऊयात घरी. चलो. तर आम्ही घरी आलेलो आहे आणि गाईज, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, share करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण न्यू व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.